नमस्कार. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अखेर शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणाचा अंतिम निकाल जाहीर केला असून यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गटच मुख्य शिवसेना असल्याचं निरीक्षण राहुल नार्वेकर यांनी नोंदवलं आहे. तसंच दोन्ही गटाचे आमदार पात्र ठरवले आहेत. निकालादरम्यान राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेच्या एकोणावीसशे नव्याण्णव सालच्या घटनेचा आधार दिला आहे. तर सुनील प्रभूचा व्हीप अवैध असल्याचं सांगून भरत गोगावले यांचा व्हीप राहुल नार्वेकर यांनी मान्य केला आहे. दरम्यान या निकालानंतर उद्धव ठाकरे यांनी तातडीने पत्रकार परिषद घेत आपला संताप व्यक्त केला आहे. तर कटकारस्थान रचून लोकशाहीची हत्या करण्यात आली आहे असा आरोपही उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावरती केला आहे. दरम्यान या निर्णयानंतर उद्धव ठाकरे यांनी राहुल नार्वेकर यांच्यावरती सडकावून टीका केली असून स्वतः दोन पक्ष बदलणाऱ्या नार्वेकरांनी पक्षांतर बंदी कायदा अधिक मजबूत करण्याऐवजी त्यांनी पक्षांतर कसं करावं याचा निर्णय दिला आहे. विधानसभा अध्यक्षांना जे काही संरक्षण असतात त्याचा त्यांनी गैरवापर केला आहे. शिवसेना कुणाची हे लहान मुलंही सांगू शकतं, शिवसेना कुणाची हे लहान मूल देखील तुम्हाला सांगू शकतं असं देखील यावेळी उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर नार्वेकरांना त्या ठिकाणी कशासाठी बसवण्यात आलं ते आता समोर आलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निकाल हे सर्वोच्च असतात, एक परिमाण असतं, परंतु नार्वेकरांनी सर्वोच्च न्यायालयाचे नियम पूर्णपणे धाब्यावर बसवले आहे. त्यांच्या मागे महाशक्ती असल्यामुळे ते सर्वोच्च न्यायालयाच्या वर असल्याचं दाखवत आहे. शिवसेना कुणाची याचा निर्णय, निवडणूक आयोगाचा निर्णय हा देखील चुकीचा आहे. त्यावर सर्वोच्च न्यायालयात लढाई सुरू आहे, परंतु नार्वेकरांनी सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केला आहे. एवढंच नाही तर विधानसभा अध्यक्षांनी कोणालाच कसं अपात्र केलं नाही असा प्रश्न उपस्थित करत विधानसभा अध्यक्ष पूर्णपणे विकले गेले आहेत असं म्हणत अध्यक्षांवरती गंभीर आरोप केले आहे. एवढंच नाही तर मूळ प्रकरण हे अपात्रतेचं होतं, अपात्र मात्र कोणाला ठरवलं नाही. आमची घटना दुरुस्ती तुम्ही ग्राह्य धरत नसाल मग तुम्ही आम्हाला अपात्र का केलं नाही? त्याही पलीकडे जाऊन त्यांनी निकाल दिला की शिवसेना कुणाची, शिवसेना कुणाची. खरं तर शिवसेना कुणाची याचं उत्तर महाराष्ट्रातील लहान मुलं देखील तुम्हाला देईल, एवढं हे स्पष्ट आणि स्वच्छ आहे असा दावा उद्धव ठाकरे यांनी केला आहे. त्याचबरोबर उबाठा उल्लेखावर पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे यांनी संताप व्यक्त केलाय. आमचा गट म्हणजे उबाठा नाही, माझं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट नाव आहे. उबाठा उबाठा काय लावलंय, मग बाकीच्यांच्या आईवडिलांची नावही तुम्ही तशीच लावणार का असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी आतापासून उबाठा बोलणं बंद करा, उबाठा म्हणजे माझं नाव, आमच्या पक्षाचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे हे स्पष्ट आहे असं देखील यावेळी उद्धव ठाकरे यांनी म्हणत संताप व्यक्त केला आहे.